नमस्कार मायबाप शेतकऱ्यांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार जमा. पाहूया संपूर्ण अपडेट. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी जमा होणार अशा बऱ्याचशा विचारणा, असे बरेचसे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण तुमच्या मनातलं तुम्हाला उत्तर मिळालं नाही. मित्रांनो, आलेल्या अपडेटनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. मग कोणत्या तारखेला हा हप्ता वितरित होणार आहे, कोणत्या वेळेला हा हप्ता वितरित होणार आहे, संपूर्ण बातमी आपल्याला पाहिजे आहे. मित्रांनो, जर तुम्हाला PM किसान योजनेचा 17वा हप्ता मिळाला असेल तरच मित्रांनो तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. वेळ न घालवता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला कधी मिळणार ती तारीख या ठिकाणी आपण जाहीर करतोय. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला 19 ऑगस्ट 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सकाळी 11 वाजता जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळाली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.